नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी क्षेत्रात पाकिस्तानकडून पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारताचं चोख प्रत्युत्तर. शहीद लष्करी अधिकारी उमर फैयाज याच्या हत्येबाबत काश्मीरसह देशभरात संताप, मारेकऱ्यांना पकडण्याची मोहीम वेगात. देशाचं सार्वभौमत्व आणि सीमांची अखंडता याचं उल्लंघन करणारा प्रकल्प स्वीकारणार नाही, भारताची बीआरआय प्रकल्पाविरोधात भूमिका. पॅलेस्टाईनचे राष्ट्राध्यक्ष मेहमूद अब्बास आजपासून चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर. दिव्यांग व्यक्तींना लवकरच सार्वत्रिक ओळखपत्र जारी करणार, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची माहिती. आणि आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत बजरंग पुनियानं भारताला मिळवून दिलं पहिलं सुवर्णपदक. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी इथे बेछूटपणे गोळीबार करत पाकिस्ताननं आज पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. पाकिस्तानच्या या गोळीबाराला भारतीय लष्कराकडूनही सडेतोड उत्तर देण्यात येत आहे. ही चकमक अद्यापही सुरूच आहे. पाकिस्ताननं केलेल्या या गोळीबारानं प्रभावित झालेल्या गावांमधल्या एक हजार नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. दरम्यान गेल्या चार दिवसापासून पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन होत असून त्यात राजौरी जिल्ह्यातल्या नौशेरा क्षेत्रात दोन भारतीय नागरिकांचा काल मृत्यू झालाय, तर अन्य तिघे जण जखमी झालेत. काश्मीर खोऱ्यात शहीद झालेले लष्करी अधिकारी उमर फैयाज यांच्या मारेकऱ्यांना पकडण्याची मोहीम संरक्षण दलानं वेगानं सुरू केली आहे. शहीद अधिकारी फैयाज यांचं अपहरण करून त्यांना ज्या प्रकारे शहीद करण्यात आलं त्याबाबत काश्मीरसह देशभरातल्या नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होतोय. जम्मू काश्मीर पोलिसांनी फैयाज यांच्या मारेकऱ्यांची छायाचित्र प्रसिद्ध केली असून या मारेकऱ्यांना पकडून देणाऱ्यांसाठी पोलिसांनी बक्षीस देण्याचंही जाहीर केलंय. या दरम्यान लष्कराच्या अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शोपियाँ इथे जाऊन फैयाज यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी या अधिकाऱ्यांनी एका शाळेला शहीद lieutenant Umar Fayyaz goodwill school असं नाव देण्याचंही जाहीर केलंय. दरम्यान काल संध्याकाळी नवी दिल्लीतल्या इंडिया गेट इथे शहीद लेफ्टनंट उमर फैयाज यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नागरिकांनी कॅन्डल मार्चचं आयोजन केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं सहभागी होत नागरिकांनी शहीद फैयाज यांना श्रद्धांजली अर्पण केली.
देशाचं सार्वभौमत्व आणि सीमांची अखंडता याचं उल्लंघन करणारा प्रकल्प स्वीकारू शकत नाही असं भारतानं स्पष्ट केलंय. चीन आणि पाकिस्तानच्या महत्वाकांक्षी आर्थिक महामार्ग प्रकल्प अंमलात आणण्यासाठीची बैठक बीजिंगमध्ये आज सुरू होतीये. या बैठकीला भारतानं अनुपस्थिती लावली आहे. हा महामार्ग पाकव्याप्त गिलगिट आणि बाल्टिस्तान इथून जातो. भारतानुसार हा प्रदेश भारताचा अविभाज्य घटक आहे. या बैठकीला आरंभ होण्यापूर्वी भारतानं अधिकृत वक्तव्य जारी करून बहिष्काराचे संकेत दिलेत. प्रत्येक देशाचं सार्वभौमत्व आणि सीमांची अखंडता यांचा मान ठेवत असे प्रकल्प सुरू करावेत असं भारतानं म्हटलंय. आम्ही चीनकडून सकारात्मक प्रतिसादाची वाट पाहत आहोत असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. या बैठकीला उपस्थित राहण्याचं भारताला औपचारिक निमंत्रण देण्यात आलंय. या प्रकल्पात सहभागी नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका आणि मालदीव या देशांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित आहेत. तर केवळ पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ हे एकटेच देशप्रमुख उपस्थित राहणार आहेत. तब्बल वीस वर्षांनी होणाऱ्या स्थानिक निवडणुकांसाठी नेपाळमध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात आज दोनशे त्र्याऐंशी स्थानिक संस्थांसाठी मतदान होणार असून त्या चौतीस जिल्ह्यांमधले पन्नास लाख मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात चौदा जूनला चार प्रांतांमध्ये निवडणुका होणार आहेत. इमॅन्युएल मॅक्रॉन आज फ्रान्सच्या राष्ट्रपतीपदाचा कार्यभार सांभाळणार आहेत. मॅक्रॉन हे नेपोलियन यांच्यानंतरचे फ्रान्सचे सर्वात तरुण नेते ठरले आहेत. युरोपियन संघ आणि त्याच्या नागरिकांमधला संपर्क पुन्हा जोडण्यासाठी आपण देशातल्या भेदभावाबाबतच्या शक्तीविरोधात संघर्ष करणार असल्याचं आश्वासन मॅक्रॉन यांनी दिलंय. विचारांच्या आधारावर कट्टरपंथीय आणि जलवायू परिवर्तनाच्या संकटांचा सामना करणार असल्याचंही मॅक्रॉन यांनी म्हटलं आहे. पॅलेस्टाईनचे राष्ट्राध्यक्ष मेहमूद अब्बास आजपासून चार दिवसांच्या भारत भेटीवर येत आहेत. अब्बास यांची ही पाचवी भारत भेट आहे. याआधी सप्टेंबर दोन हजार पंधरा साली त्यांनी संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची न्यूयॉर्कमध्ये भेट घेतली होती. या दौऱ्यात ते पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेणार आहेत. या दरम्यान विविध मुद्द्यांवर सामंजस्य करार होण्याचीही शक्यता आहे. उत्तर कोरियानं आज पहाटे दोन क्षेपणास्त्र चाचण्या घेतल्या. यातली पहिली चाचणी खंडीय क्षेपणास्त्राची असून त्याची लक्ष्यभेदाची क्षमता सातशे किलोमीटर आहे. त्यानंतर लगेचच दुसरी चाचणी घेण्यात आली. हे क्षेपणास्त्र जपानच्या समुद्रात डागण्यात आलं. दक्षिण कोरियाच्या अध्यक्षपदी मून जे इन यांची निवड झाल्यानंतर लगेचच या चाचण्या घेण्यात आल्या आहेत. गेल्या काही महिन्यांमध्ये उत्तर कोरियानं कमी लक्ष्य असलेल्या क्षेपणास्त्रांची नियमित चाचणी घेतली आहे.
मुस्लिमांच्या लांगुल चालनाच्या राजकारणाला पूर्णविराम देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुस्लिम समाजाच्या प्रगतीचा मार्ग खुला केला, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी केलंय. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालय आणि राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विकास मंत्रालयाच्या समन्वय बैठकीत ते काल मुंबईत बोलत होते. स्वहितासाठी लांगुल चालनाचं राजकारण हाच अल्पसंख्याकांच्या विकासातला सर्वात मोठा अडथळा होता. मोदी सरकारनं गेल्या तीन वर्षात समाजातल्या सर्व समूहांमध्ये विश्वासाचं वातावरण निर्माण केलं, असं त्यांनी सांगितलं. अल्पसंख्याक समुदायामध्ये शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी दोन हजार सतरा अठरा या वर्षात तेहरीक ए तालीम ही योजना त्यांनी यावेळी सांगितलं. शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवत त्यासाठी दिव्यांग व्यक्तींना केंद्र सरकार लवकरच सार्वत्रिक ओळखपत्र म्हणजे you I C जारी करणार आहे, अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल तिरुअनंतपुरम इथे दिली. या संदर्भात लाभार्थ्यांची ओळख पटवण्यासाठीचं सर्वेक्षण सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. केरळ शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसहित सामाजिक न्याय मंत्रालयाशी संबंधित योजनांचा आढावा घेण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते. दोन हजार अकराच्या सर्वेक्षणानुसार देशात दोन कोटी अडुसष्ट लाख दिव्यांग व्यक्ती आहेत. शासनाच्या महत्वाकांक्षी विकास योजनांची कामं जलदगतीनं होण्यासाठी या योजना मिशन मोडवर राबवण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. जाफराबाद इथे जालना जिल्ह्यातल्या विविध विकास कामांचा त्यांनी काल आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. शाश्वत पाण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या योजनांना गती देण्यात यावी, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. जाफराबाद तालुक्यात गटशेती करणाऱ्या शेतकऱ्यांशी मुख्यमंत्र्यांनी यावेळी संवाद साधला. त्याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल उस्मानाबाद जिल्ह्यातल्या विविध विकास कामांची पाहणी करून तिथल्या शेतकऱ्यांशीही संवाद साधला. भूम तालुक्यातल्या पारडी इथे मागेल त्याला शेततळं या योजनेतल्या शेततळ्यांची, हिवरा इथे जलयुक्त शिवार तसंच अरसोली इथे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या कामाची पाहणी त्यांनी यावेळी केली. नाशिक शहर परिसरात धार्मिक पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी सर्व प्रकारचं सहकार्य करण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. सोमेश्वर मंदिर परिसरातील गोदाकाठ सुशोभीकरण कामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते काल बोलत होते. या कार्यक्रमाला जलसंधारण मंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार सीमा हिरे, बाळासाहेब सानप उपस्थित होते. नाशिक जिल्हा पर्यटन विकासासाठी बारा कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यात पर्यटनाचा विकास करण्यासाठी पर्यटनाचं मुख्य द्वार म्हणून इगतपुरीचा विकास करणार असल्याचंही जयकुमार रावल यांनी यावेळी सांगितलं.
राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं गृहराज्यमंत्री आणि अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ रणजित पाटील यांनी म्हटलंय. जिल्ह्यात मूर्तिजापूर इथे महाराजस्व अभियानाअंतर्गत आयोजित समाधान शिबिरात मार्गदर्शन करताना ते काल बोलत होते. अनेक योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे. जनतेची कामं तातडीनं होण्यासाठी सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली आहे. याशिवाय शेतकऱ्यांसाठी सरकार अनेक योजना राबवत आहे असं सांगत सर्वसामान्यांनीही सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन पाटील यांनी यावेळी केलं. ताडोबा अंधारी व्याघ्र अभयारण्यात दहा मेला हाती घेण्यात आलेल्या गणनेत बासष्ट वाघ दिसून आलेत. अभयारण्यातल्या पाणवठ्यांवर ही गणना करण्यात आली. बुद्ध पौर्णिमेला ही गणना घेण्यात आल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. या गणनेला मचाण गणना असंही संबोधलं जातं. ही मचाणं पाणवठ्याजवळ असल्यानं पाणी पिण्यासाठी आलेल्या जनावरांची गणना करणं सोपं जातं. अभयारण्याच्या गाभा क्षेत्रात ब्याऐंशी मचाणं असून बफर क्षेत्रात एकशे नऊ मचाणं आहेत. या गणनेत बासष्ट वाघ दिसले. यापैकी पस्तीस वाघ गाभा क्षेत्रात तर सत्तावीस बफर क्षेत्रात आढळून आले. वाघांखेरीज दहा बिबटे, एकोणीस चौशिंगे, एक हजार दोनशे चाळीस चितळं, सहाशे चाळीस सांबरं, चोपन्न नीलगाई तसंच चारशे सतरा गवे दिसून आले आहेत. मुंबईत काल सरोगसी उपचार पद्धतीचे अनुभव सांगणाऱ्या सरोगसी ड्रीम्स कम ट्रू या पुस्तकावरचं प्रकाशन करण्यात आलं. डॉक्टर संदीप माने यांनी या पुस्तकाचं लेखन केलं आहे. मातृत्वाला मानाचा मुजरा करणाऱ्या या विशेष कार्यक्रमात मुंबई विद्यापीठाच्या माजी उपकुलगुरू डॉक्टर स्नेहलता देशमुख, मुंबई प्रेस क्लबचे अध्यक्ष कुमार केतकर, नवाकाळच्या संपादिका जयश्री खाडेलकर आणि ग्रंथालीचे विश्वस्त सुदेश हिंगलासपूरकर विशेष पाहुणे म्हणून उपस्थित होते. आणि आता कुस्तीच्या मैदानावरची बातमी. नवी दिल्लीत सुरू असलेल्या आशियाई अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत काल भारतानं पहिल्या वहिल्या सुवर्णपदकाची कमाई केली. पासष्ट किलो वजनी गटात भारताच्या बजरंग पुनियानं दक्षिण कोरियाच्या ली याचा सहा दोन असा पराभव करून सुवर्णपदक पटकावलं. पूर्वार्धात बजरंग दोन शून्यनं पिछाडीवर होता, मात्र त्यानंतर बजरंगनं प्रतिस्पर्ध्याला संधी न देता सहा गुणांची कमाई करत सुवर्णपदक पटकावलं. महिलांच्या अठ्ठावन्न किलो वजनी गटात सरिताला कझाकिस्तानच्या आयसू सुलूकडून शून्य सहा असा पराभव पत्करावा लागला आणि सरिताला रौप्य पदकावर काल समाधान मानावं लागलं.
चंद्रपूर जिल्ह्यात ब्रह्मपुरी इथे काल अस्वलानं केलेल्या हल्ल्यात एकूण सहा जणांचा मृत्यू झालाय. यापैकी दोघांचा मृत्यू जागेवरच झाला, तर चौघा जखमींचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृतांमध्ये तीन महिला, दोन पुरुष आणि एका मुलाचा समावेश आहे. हल्ला केलेल्या अस्वलाला वनविभागानं त्यानंतर गोळ्या घालून ठार केलं. तेंदूपत्ता तोडण्यासाठी हे सर्वजण आलेवाहीच्या जंगलात गेले होते, त्यावेळी ही घटना घडली. आणि आता हवामान. राज्यात काल रत्नागिरी, बुलढाणा आणि चिपळूण, पुणे, नाशिक, औरंगाबाद या भागात पुन्हा अवकाळी पाऊस झाला. औरंगाबाद शहरात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे काही भागातला वीज पुरवठा काल खंडित झाला होता. पुण्याच्या कात्रज परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला, तर नाशिकच्या काही भागातही दमदार पाऊस झाला. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी क्षेत्रात पाकिस्तानकडून पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारताचं चोख प्रत्युत्तर. शहीद लष्करी अधिकारी उमर फैयाज यांच्या हत्येबाबत काश्मीरसह देशभरात संताप, मारेकऱ्यांना पकडण्याची मोहीम वेगात. देशाचं सार्वभौमत्व आणि सीमांची अखंडता याचं उल्लंघन करणारा प्रकल्प स्वीकारणार नाही, बीजिंग इथल्या बैठकीला भारताची अनुपस्थिती. पॅलेस्टाईनचे राष्ट्राध्यक्ष मेहमूद अब्बास आजपासून चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर. दिव्यांग व्यक्तींना लवकरच सार्वत्रिक ओळखपत्र जारी करणार, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची माहिती. आणि आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत बजरंग पुनियानं भारताला मिळवून दिलं पहिलं सुवर्णपदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.